नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत नदीवरती आणि आज स्वातंत्र्य दिन आहे, त्यामुळे सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. तर मग चला नदीवरती. आज नदीवर जाण्याचा प्लॅन केला होता. अं, माझ्यासोबत साहिल आहे आणि पुढे सिद्धार्थ आणि बबलू चालला आहे. अजून पोरे यायचे बाकी आहेत. तर चला, व्हिडिओमध्ये जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आता आपण आलो आहोत नदीवरती. अं, हे जागा तुम्ही ओळखली असालच. हे बघा, इथे मागती पण आपण आलो होतो आंघोळीला, आज पुन्हा एकदा आलो. तर मित्रांनो, सिद्धार्थ चालला आहे नदीवर आंघोळीला. पाणी उतरलं आहे, पाणी थंड आहे की
लय कमी झालं.
पाणी भरपूर कमी झालं म्हणतोय.
लय गार आहे रे, भरपूर गार.
बरोबर का बरं? आणि भरपूर गार आहे मित्रांनो.
भरपूर वाढला. इकडे इकडं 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 तुमचं काम नाही, तिकडं मारा तिकडं.
एकदा उडी मार, नंतर जाल सर्व.
हो, आपली काय तिकडे नाही आता. घाल तिकडं.
सर्व का बरं जरा. सिद्धार्थ चाललाय हिंमत करून पुढे पुढे. पाणी भरपूर थंड आहे, त्यामुळे तुम्ही बघाल.
मग तू ऑर्डर आला तिकडे जा.
पाणी उतर, आता डुबकी मारणार वाटतंय. एक डुबकी मार, झाल सर्व.
दे, चल दे दे इकडे दे. चालू आहे ना? इकडे गेलो. हा इकडं तू पण मार. होय मार. ए मी येऊ की मी ये बोलू जाऊया नको.
मग
हा, चल. एवढ्या छोट्या पाण्यात मी पोहत नाही, मा मोठं पाणी लागतं. हा नोटंकी <laughs> नोटंकी एक नंबर ना बोलू.
होय.
घाल उडी घाल. हा शाबाश बंधूच घाल, पाणी छोटं आहे तिकडं. हा घाला उडी घाला. हो अंगोलीला आलो ना रे, अंघोळ करा.
एक उडी घाल चल.
हरामी
हे पण तू उडी घाल.
मी आलो असतो रे. मला ब-, मला बंधन घातला नाही आहेत ना, बंधन
बंधन मित्र काय नसतं. ये एक उडी घाल.
बंधनातून मुक्त करा मला आधी.
एक उडी, एक उडी.
हा एक उडी. मी अंघोळ गेली सकाळी, सकाळी अंघोळ गेली.
थंडी लागते.
लागू दे, अंगुलीला आलास ना घरी बोलतो. हा एवढ्याच पाण्यात एवढ्या बंदे.
थंडी लागते.
हा ए फांदी तोडू नका, आधी तुटले. चढे आता बघा चढतात नाही त्या. पोट एवढं वाढून ठेवलं नाही ना, त्याला सांगता जिमला जा जिमला जा, जिमला पण जात नाही. बघा काय करतो. हा
वरून खाली यायला होय.
दाखव फक्त हात हलव, पाय वरतीच घे फक्त. मला जाता काय मग. हा मार मार बोल मार. हा हॅलो चला बस बस. हा जाळीतून दिसत नाही दोघा पण.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अं, आज नदीवर पोरं येणार होते पण ते आलीच नाही. आणि साहिल आपला आला होता पण साला अंघोळ नाही केला त्यांना.
तर मी ते
तुमच्या ग्रुपमध्ये पण असा कोण असेल तर त्याला टॅग करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि त्या बांधे
तर त्याला आजचा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करत आहोत. अं, भेटूया मग पुढच्या व्लॉगमध्ये.